तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, घरी चाललो होतो म्हणजे सड्यावरती. तर मित्रांनो, हल्ली जो पाऊस झाला त्यामुळे बरंच नुकसान झालं. तर मी आता आहे वाटेत, म्हणजे आमच्या सड्यावरती जो रस्ता जातो तिथे आहे मी वाटेत. तर मंडळी, इथे पण आमच्या सड्यावरती जो रस्ता जातो तिथे पण दगड वगैरे कोसळली आहेत, तर तुम्हाला मी ती दाखवतो. तर मंडळी, हा बघा, हा आमच्या सड्यावरती जातो रस्ता आणि हा बघा इथे सडा आहे याच्या पलीकडे आमचा. आणि मंडळी, ही बघा जी वरची दगड आहेत ना ती खाली घसरली आहेत, म्हणजे ही तर रस्त्यावरती नाही आली आहेत, ही बघा. आणि पुढे पण घसरली आहेत, तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, ही बघा इथं जास्त घसरली आहे मातीवरून आणि जे झाड होतं ना ते पण ते पण पडलं आहे माती सरकून. आणि हा बघा हा रस्ता, हे बघा. आणि इथे सर्वात मोठं खडक आहे, हे बघा. जर हे पडलं तर पूर्ण आमचा रस्ता ब्लॉक होऊ शकतो. आणि जर खाली गेलं तर हे बघा इकडे इकडे खाली आमचं गाव आहे, तिकडे जाऊ शकतो ते खडक. तर आता मंडळी मी चाललोय घरी, तर आता आपण डायरेक्ट घरी भेटूया. आणि इकडे बघा आपली गाडी आहे. तर मंडळी, संध्याकाळचे चार वाजलेत आणि सड्यावरचं वातावरण बघा, हे पहा. आणि एकदम सुंदर आणि शांत वातावरण आहे आणि पावसाचं तर एकदम एकदम भारी वाटतंय आणि हिरवगार झालंय सगळीकडे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, हे बघा हा रस्ता माझ्या घरी जातो. तर हा रस्ता आता बुळबुळीत झाला आहे, त्यामुळे गाडी स्लिप होते, त्यामुळे हा बघा हा रस्ता इकडून चालू आहे. तर मंडळी, आता मम्मी बाबा पण गेले आहेत घरी आणि मी इथे थांबलो आहे कारण तुम्हाला हा व्ह्यू दाखवायचा होता. तर आता डायरेक्ट आपण घरी भेटू. चला तर मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. फायनली मी आता घरी पोचलो आहे. हे बघा माझं घर. आणि मित्रांनो, बरेच दिवस आलो नव्हतो, त्यामुळे गवत वगैरे वाढलं आहे घराच्या आजूबाजूने, म्हणजे रान वाढलं आहे. तर आणि जी झाडं आहेत ना घराच्या बाजूबाजूची तिथे पण जास्त वाढली आहेत. ही बघा पूर्ण गच्च झालं आहे ते, आता तोडायला भेटत आहेत का बघू. मम्मी पप्पा पण आहेत आता माझ्यासोबत. तर चला, इथे मम्मीने काही आळी घातली होती, ती रानाने पूर्ण गच्च झाले आणि तिथले आता हे बघा रान काढतायत मम्मी पप्पा. आणि हे बघा, हे आमच्या घराच्या मागचा परिसर आहे, पूर्ण गच्च झालं आहे आता पावसामुळे. आणि बऱ्याच दिवसांनी पण आम्ही आता आलो आहोत साफसफाई करायला. तर आता बघू शक्य होईल तेवढी साफसफाई करणार आणि मग घरी जाणार.
हे बघा पूर्ण गच्च झालंय रानाने. आहेत आबाची पण साफसफाई चालू आहे घराच्या बाजूची. हे बघा आबा रान काढतायत. आणि हे त्यांचं घर, यांच्या घरी पण आजूबाजूला असं गवत वाढलंय. हे बघा जोत वगैरे बांधलंय की कुणी हो?
नाही रे बाबा, जो खाली जा, खाली जा.
चिखल झाला.
तिकडे असणार मामाकडे, त्या मामाकडे चिखल आहे. दोन हजार होत जा.
तर म्हणजे आता आपण जाऊ खाली, बघूया कोणी जोत वगैरे बांधलंय का. हा कुणाला नाही. <laughs> हे त्यांचं घर मंडळी आहे बघा, पाणी येतं पूर्ण खळ्यात. हे बघा आपल्याला जायचं आता तिकडे खाली. तर मंडळी तिकडे ते बघा चिखल चालू आहे वाटतं, ट्रॅक्टर लावलाय, जोत बांधलं नाही वाटतं, ट्रॅक्टर लावलाय. तर आता आपण जाऊन तिथे बघू.
बोलतोय ट्रॅक्टर बघ येऊन तिथे. ए पटू मार नको नको तर काही नको तर फालतूगिरी तिकडे पाठवू नको. ये दिसत.
तर मंडळी हे बघा इकडे सीतामामी अक्का वगैरे सर्वजण तरवा काढतायत. हे बघा, आणि त्या साईडला चिखलाला सुरुवात होते वाटतं. आपण जाऊया, ट्रॅक्टर लावलाय तिकडं. तर मंडळी हे बघा इथे आधी ग्रास कटर मारतायत, कारण दोन वर्षे कोपरे कोणी लावले नव्हते, पडत होते, त्यामुळे तिथे गवत वाढलंय, म्हणून आता ग्रास कटर मारताय तिथे. ग्रास कटर मारल्यानंतर ते कोपरे नांगरणार. आणि तिकडे ते बघा ट्रॅक्टरचं काम चालू आहे आणि चिखल व्हायचा बाकी आहे.
त्यांचं तर चिखलाचं काम चालू आहे आणि चिखल अजून झाला नाही, तर तिकडे चिखल झाले आणि मामी लावणी लावते, तर आपण आता तिकडे जाऊया. तर मंडळी बघा एवढी आमची पूर्ण शेती आहे आणि थोडेसेच कोपरं लावतात हे बघा, एवढी लावणी झाली आतापर्यंत. आणि इकडे बघा मामी लावणी लावते. मामी झाला तरवा?
हो, त्या लावते. झाला नाही अजून, दोन कोपरे काढायचे.
तर मामीचे आणखी दोन कोपरे काढायचे आहेत. हा बघा इथे एक आहे आणि तो बघा तिथे एक आहे.
हो, आता आज केला चिखल एका कोपऱ्याला, आज केला चिखल लावते.
हा
काय करतेस घरात?
काय नाही आता,
आळी पडली लावत असतील.
आता रान वाढलंय तर काढणार थोडे थोडे, जरा दारात पण वाढलंय ना रान.
आता जाणार?
हो जाणार आता थोड्या वेळाने.
रिक्षा आणली सकाळ, गाडी आणली?
हा
रिक्षाने आला सगळा, गाडी
नाही गाडी आणली आता.
दोघांनी तर.
होय
मम्मीला सुट्टी होती.
होय
पप्पा जातात कामाला
आता नाही, सध्या बंद काम.
कुणाला? हा, आता सगळं ना.
हम्म.
मम्मी जाते कामाला.
हो
मग दुपारी जेवला का?
हो
कुठं
खराब हो.
जेवलाच आणि आला का?
हो
काय करतो मग जेवण?
मी कामावर जाऊन आलो
कामाला तिकडे जेवण असतं तुला?
मग
लवकर सुटला असतील कामावर.
तीन वाजता. हम्म.
जेवण बिवण तिकडंच?
हां हे तुझं कोपरा आता ना दोन, हे तुझं कोपरा आता ना दोन.
हो, इथे माझं कोपरं दोन नाही होते वर.
मग आता एकाच कोपऱ्यात चिखल केला
हो, आज एकाच केला.
का?
अरे पाणी नव्हतं सकाळी ना, आणि नंतर पाऊस आला ते लेट बांधलं जात, लेट बांधलं तर मग आता चिखल झाल्यावर लावायला लागले.
हां हां हां
तरवा नव्हता काढलेला, माणूस नाही कोण ना.
हम्म.
बालजी शांती गेले होते,
हां
ती घरातच नाही, आता घरात होती.
आता होती का की इथं?
सकाळी घरातच नव्हती ती.
तर मंडळी मामीचे आता दोन कोपरे आहेत आणखी काढायचे. आणि हे बघा आज एकच कोपरा लावते मामी, कारण एकटीच आहे, सोबत कोण नाही त्यामुळे.
एकच कोपरा संध्याकाळी फक्त. सकाळी बांधलेलं का जात?
सकाळी नव्हतं झालं, दुपारी बी आणलं बारा वाजता, साडेबारा वाजता.
हां हां. तर आता आपण जाऊ तिकडे, चिखल झालाय का बघू.
तर मंडळी हे बघा, मामा आजी चिखलासाठी वापरतात ना ट्रॅक्टरला चाकं, ती घेऊन येत आहेत. हे बघा, वरती ठेवली होती ती त्यांच्या रिक्षामध्ये, ती घेऊन येत आहेत. आणि हे बघा, ही आता जे आहेत ती उकळीची चाकं आहेत. आता चिखलाची चाकं लावणार ते, त्यानंतर चिखल करणार.
हा, ते ऑपरेशन मेरा कांडा खंडू खंडू
खांडून खंडून उकळल्याशिवाय
उकळले ना, हे उकळल्याशिवाय टाका खापून, ह्याच्यात उकळल्याशिवाय टाका खापून बघ तरी.
तर मंडळी ही बघा, चिखलाची चाकं आणली त्याने, ती आता लावत आहेत. हे बघा.
व्यवहार आहे.
आता विचारतो
सर सर पटकन चुकून सर्व संपावा म्हणा, बाकी दाबा सर्व होणार तसं ना वा लावून व्हावा, रात होईल आता इथे.
सर्व संपणार. हा लाभ ते ट्रॅक्टरवाल्याचा, मग आमचा नाही. त्याने चुकून आता गेला का आता
हे दोन मिनिटात चिकून झाला त्याचा. हे बघ आता होते घातला का, दोन मिनिटात होणार.
परत त्या ह्या उकळाया अर्धा का.
थोडा घेऊनच ये तिकडे जण आम्ही थोडे दोघं तिकडे ना ट्रॅक्टर आमच्याकडे किती माणसं आता बघ. ते सांगू आईला पावसाने वाट लावली आणि कुठे माझं खेळ करायला लावतो ते. गदगदावून तिकडे गदगदावून खायला मेरा जरा गदगदावून करून वळले मेरा खायला मेरा गदगद नाही जरा टाक जरा जरा मेरा जरा गडबड बरंच गडबड. तिकडे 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 जरा तिकडे विचारित राहा. सगळा विचारित राहा.
ये सांग.
मग ते अरे त्या माझ्या तरी यात तरवा काही तरवा करा येते पुढच्या वर्षी. बरं मरतो तरवा तरवा कसली आता मी मला जरा करू शकते म्हणून म्हणणार माझी लेकाची वाट असते. पोरला जमत नाही काय नाही.
तरवा कितपर्यंत आहे का याच्यात?
अरे वा सारी तरवा लेका.
ह्यो तर तरवा सगळा लेखा नवा रे.
तर तरव्याची अवस्था बघा, रान आहे का तरवा समजतच नाही.
हे पोरग्या, अरे तरवा लेखा तो सगळा.
बघूया बघूया रे
त्या सांगतो तर तरवा दिसत नाही म्हणून. सगळा तरवानी
बघूया ऐकू गो सांगतो
ते सांगतो तिथं.
बघूया आई तो पाळा
काय दाखवू? हाय करा हाय.
आई आले रे.
<laughs> थांब दाखवतो थांब. तर मंडळी हे बघा पाऊस भरलाय आणि आता पाऊस जोराचा येणार आहे दिसतोय. आणि मी छत्री पण आणली नाही आणि आता यांच्या लावणीला पण आता सुरुवात होईल थोड्या वेळात. आणि इकडे अक्का आहे आपली आणि इकडे तरवा काढतायत काही जणी आणि आता लावणीला पण जाणार त्या. आणि पाऊस येतोय त्यामुळे मी आता घरी चाललोय, कारण मी छत्री आणली नाही भिजायला होईल म्हणून. आणि मला पण खालती कसाला पण जायचं आहे, त्यामुळे आता मी घरी जातोय. चला तर मग घरी बघूया काय काय चाललंय ते. तर मंडळी बघा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे आणि मगाशी तर ऊन पडत होतं आणि अचानकही बघा पावसाला सुरुवात झाली आहे. मी आता आहे आमच्या देवळात, म्हणजे साईबाबांच्या देवळात आहे हे बघा. आणि घरी जाता जाता पाऊस आला मध्येच आणि माझ्याकडे नाही छत्री.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.